यशाच्या मार्गावर चालत असताना आपल्याला भेटणारी प्रत्येक व्यक्ती, मग ती छोटी असो किंवा लहान असो, आपल्या यशाच्या पायरीवर आपल्याला पुढं नेण्यासाठी नक्की प्रयत्न करत असते. तिच्याबरोबरचे प्रसंग, तिच्याबरोबरच्या आठवणी या आपल्याला यशाच्या मार्गावरती नक्कीच प्रेरणा देत असतात. नमस्कार, मी संदीप. आज पुन्हा एकदा एक छानसा प्रेरणादायी प्रसंग किंवा एक छानशी प्रेरणादायी गोष्ट घेऊन आपल्यासाठी पुन्हा एकदा आलेलो आहे. आजची प्रेरणादायी गोष्ट आहे महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातली. चला तर मग चांगलं ऐकूया. बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ आडनाव आंबेडकर नव्हते, तर ते आंबावडेकर होते. कोकणामध्ये खेड तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे, त्याचं नाव आहे आंबावडे आणि या गावामध्ये राहणाऱ्या लोकांना आंबवडेकर म्हणून ओळखले जात होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे मूळ गाव असल्यामुळं त्यांनाही लोक आंबावडेकर म्हणूनच ओळखत होते. पण या आंबावडेकर आडनावाचं आंबेडकर हे आडनाव कसं झालं, या पाठीमागचा प्रसंग किंवा पाठीमागची गोष्ट खूप वेगळी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिकवण्यासाठी एक गुरुजी होते, त्यांचं नाव होतं आंबेडकर. त्या गुरुजींचं बाबासाहेबांच्यावरती खूप प्रेम होतं. दुपारच्या सुट्टीमध्ये जेवणासाठी बाबासाहेब आपल्या घरी जात होते. घरी जाण्यासाठी आणि पुन्हा परत येण्यासाठी खूप वेळ जात होता आणि आंबेडकर गुरुजींना हे अजिबात आवडत नव्हतं. पण घरी जात असताना आणि येत असताना जाणारा वेळ आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिळणारा मोकळा वेळ यामुळे बाबासाहेबांना घरी भाकरी खायला जायला आवडायचं. एक दिवस दुपारी आंबेडकर गुरुजींनी बाबासाहेबांना जवळ बोलवलं आणि सांगितलं की आजपासून तू दुपारी घरी जेवायला जायची आवश्यकता नाही आहे. बाबासाहेबांना कळालं नाही की गुरुजी असं का म्हणतात. तेवढ्यात गुरुजींनी आपल्या पिशवीतली बांधलेली भाकरी बांधलेली एक पुरचुंडी काढली आणि ती बाबासाहेबांच्याकडे देत म्हणाले की आजपासून तुझी दुपारची भाकरी मी घेऊन येत जाईल आणि दुपारी तू घरी जेवायला जायची आणि त्यामध्ये बराचसा वेळ वाया घालवण्याची आवश्यकता नाही आहे. बाबासाहेबांना खूप भरून पावल्यासारखं झालं, कारण आपल्या गुरुजींनी आपल्या जेवणासाठी किंवा आपला जाणारा वेळ वाया जाऊ नये म्हणून आपल्या जेवणासाठी आपल्या स्वतःच्या घरून भाकरी आणू लागले. यानंतर प्रत्येक दिवशी गुरुजी आपल्याबरोबर बाबासाहेबांचाही डबा किंवा बाबासाहेबांची भाकरी घेऊन येत होती. त्या भाकरीची चव आणि गोडी अवीट होती असं बाबासाहेब आठवणीनं सांगतात. त्यानंतर एके दिवशी आंबेडकर गुरुजींनी बाबासाहेबांना जवळ बोलवलं आणि सांगितलं की अरे, तुझं हे आंबावडेकर हे आडनाव थोडंसं आडनिडं वाटतंय, त्याऐवजी तू माझं आडनाव आंबेडकर का लावत नाहीस, छान वाटेल. त्यावेळेला बाबासाहेबांना त्यातलं फारसं काही कळालं नाही आणि गुरुजींनी आपलं आंबेडकर हे आडनाव बाबासाहेबांना दिलं. कॅटलॉगमध्ये बाबासाहेबांचं जे आंबावडेकर हे आडनाव होतं ते बदलून त्या ठिकाणी आंबेडकर हे आडनाव केलं आणि तेव्हापासून बाबासाहेब आंबावडेकर हे बाबासाहेब आंबेडकर झाले. त्यानंतर गुरुजींचा स्नेह बाबासाहेबांशी कायम राहिला. ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गोलमेज परिषदेला इंग्लंडला जाणार होते त्यावेळेलाही गुरुजींनी एक आपुलकीचं आणि प्रेमळ पत्र बाबासाहेबांना लिहिलं होतं. बाबासाहेबांनी ते आपल्याकडे जपून ठेवलेलं होतं.
बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये घडलेला हा एक छोटासा प्रसंग किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातला त्यांच्या गुरुजींच्या बरोबरचा एक छोटीशी हृदयस्पर्शी कथा आहे, जी आपल्याला सांगते की आपण यशस्वी होत असताना आपल्याला अनेक लोक भेटत असतात आणि त्या प्रत्येकाचा आपल्या यशामध्ये निश्चितपणे वाटा असतो. ज्या वेळेला आंबेडकर गुरुजींनी बाबासाहेबांना आपलं आडनाव दिलं त्यावेळेला कदाचित गुरुजींना हे माहिती नसावं की आंबेडकर पुढे जाऊन इतके मोठे व्यक्ती होतील किंवा बाबासाहेब आंबेडकर आपलं नाव पूर्ण जगामध्ये रोशन करतील. त्यावेळेला गुरुजींनी आपल्या प्रेमापोटी बाबासाहेबांना आपलं आंबेडकर हे आडनाव दिलं. आज आंबेडकर हे आडनाव पूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध झालं ते बाबासाहेबांच्यामुळं. त्यामुळं आपल्या यशामध्ये आपल्याला भेटणारी प्रत्येक व्यक्ती आपल्याला यशाच्या पायरीवरती पुढे जाण्यासाठी नक्की मदत करत असते. बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातली ही एक छोटीशी कथा किंवा एक छोटासा प्रसंग आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. अशाच पद्धतीच्या आणखी कथा आणि प्रसंग ऐकण्यासाठी माझ्या Nishdeep Corner या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या Nishdeep Corner या पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.